नमस्कार काका, कसे आहेत?
हम्म.
बरे आहेत का?
हा, मजेत.
काय होता तुम्हाला? काय काय आजार होता?
काय काय आजार म्हणजे काय, हे पाय दुखत होते.
अजून?
अजून काय, चालायला होत नव्हतं.
ओके, अजून?
हम्म. काय नाही, अजून म्हणजे
हा पाय किती दिवसापूर्वी असा झालता?
हे आता दोन वर्ष अगोदर झालं.
दोन वर्ष अगोदर झालता.
हम्म.
पण आपली ही ऑर्थोची दवा घेतली तुम्ही, तेव्हापासून तुम्हाला काय फरक पडला?
हम्म. हे फरक म्हणजे हे सूज पण उतरली आणि मी बुटं घालायला शि- तयार झालो.
हां. तुमचं चालणं, हिंडणं, फिरणं बंद झालं ना?
हो.
बंद झालं, शुअर?
पण शुअर.
आणि हे दवा खाल्याच्या नंतर किती दिवसात तुम्हाला फरक पडला?
एक दोन महिन्यात काही हा, दोन महिन्यात होतं.
दोन महिन्यात कव्हर झालं. तुम्ही मूळचे कुठले राहणार आहे?
मी गोवाचे.
गोवाचे. आणि मुंबईमध्ये किती दिवसापासून राहता?
अं, तो जन्मापासून.
जन्मापासून.
हम्म.
ओके, म्हणजे तुमचा जन्म मुंबईला झाला आहे आणि राहणारे तुम्ही मूळचे गोव्याचे.
मुंबईला झाला. मुंबईचे.
तुम्हाला ह्या दवेबद्दल कोणी सांगितलं? कसं काय कळालं?
मी हे सायटिका पण हे आहे ना, मला ते ते झालं होतं पायात.
ओके. ओके.
ते पण त्याचं पण असं मी बरं झालं.
अच्छा, याच्या ह्या दवेमुळे तुमचा सायंटिका झालेला तो पण बरा झाला. बॉडीमध्ये अजून दुसरे काय भरपूर आजार होते ते पण नीट झाले.
ते पण नीट झाले.
आणि आता तुम्ही हिंडू फिरू चालू शकता बऱ्यापैकी.
चालू शकतो. येस.
इंडियन टॉयलेट यूज करू शकता, इंग्लिश टॉयलेट दोन्ही पण यूज करू शकता.
येस, हाँ.
म्हणजे ह्या दव्याच्या तुमच्या अंगावर परिपूर्ण शंभर टक्के असर झालेला आहे.
हाँ, बहुत असर हो गया.
हां, म्हणजे आर्थो ही दवाखान्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे सक्सेस आहे.
येस. प्रॉब्लेम नाही. सक्सेस आहे.
Hundred percent मान्य करता?
Hundred percent. वो Gilbert D'Souza.
पूर्ण नाव साहेब तुमचं? Sorry?
Gilbert D'Souza.
Gilbert D'Souza. Okay, thank you sir.
Hmm.